नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरती आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. शालेय ग्रंथालयामध्ये खूप सारे पुस्तके असतात वाचण्यासाठी, जसे की उदाहरणार्थ गोष्टीचे, शास्त्रज्ञांचे, खूप मोठ्या कलाकारांचे, विज्ञानांचे वगैरे वगैरे. त्यामधूनच एक पुस्तक हे या पुस्तकाचे नाव आहे राणी लक्ष्मीबाई. या पुस्तकाचे लेखक आहेत ज्ञानेश्वर भिवगडे व या पुस्तकाची किंमत आहे 25 रुपये. या पुस्तकामध्ये खूप छान अशी एक शिकवण गोष्ट सांगितलेली आहे, म्हणजे राणी लक्ष्मीबाई यांच्या कार्याविषयी सांगितलेले आहे. तर याच्यामधून मी मला जे समजले ते सांगणार आहे. या पुस्तकामधून मला असे समजले आहे की एक झाशी संस्थानच्या राणी होत्या, जसे की राणी लक्ष्मीबाई. त्यांचा जन्म राणी लक्ष्मीबाई ह्या झाशी संस्थानच्या होत्या. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 29 नोव्हेंबर 1834 रोजी काशी या पुण्यक्षेत्री झाला. काशी या पुण्यक्षेत्री झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत राव तांबे व आईचे नाव भागीरथीबाई असे होते. मोरोपंत व भागीरथीबाई यांना पुत्रप्राप्ती झाली. त्यांना पुत्रप्राप्ती म्हणजे त्यांना एक मुलगी झाली आणि तिचे नाव होते तिचे नाव त्यांनी मनू असे ठेवले. मनू जेव्हा लहान होती तेव्हाच तिचे रूप खूप सुंदर होते. तिचे डोळे खूपच लोभस आणि छान होते. तिचा चेहरा बघून सर्व आश्चर्यचकित होत होते, कारण की ती खूपच सुंदर अशी दिसत होती. नंतर मनूचे पाय पाळण्यात दिसत होते. मनूचे पाय पाळण्यात दिसत होते तेव्हा नंतर मनू शाळेत जायला लागली. मग खूप वर्षानंतर मनू खूप वयात आली आणि थोडीशी मनू 3 वर्षाची किंवा 5 वर्षाची असताना, 3 वर्षाची ते 5 वर्षाची असताना तिच्या इथे एक दुःखद निधन झाले. तिची आई मरण पावली. तिची आई मरण पावली. तेव्हा मनूला काहीच कळत नव्हते. तेव्हा तिच्या घरामध्ये दुःखद प्रसंग चालू होता. तिच्या घरामध्ये दुःखद प्रसंग चालू होता. सर्वकडे रडायचा आवाज येत होता. मनूला काहीच कळत नव्हते. तेव्हा त्या दिवसापासून मनूचा सांभाळ फक्त तिच्या वडिलांनी केला. तिचे वडील असे म्हणत होते तिला की, मनू बाळा, आता तुझे आई आणि वडील दोघेही मीच आहे. तेव्हा मनू त्यांना नेहमी प्रश्न विचारायची, बाबा, माझी आई कुठे? असा प्रश्न मनू नेहमी तिच्या वडिलांना विचारायची. पण मोरोपंतराव नेहमी पण तिचे वडील नेहमी खाली मान घालून पुढे जात असे, कारण त्यांच्याकडे शब्दच नव्हता बोलण्यासाठी. कारण त्यांच्याकडे शब्द नव्हता बोलण्यासाठी. मग जेव्हा मनू म्हणजेच जेव्हा ती मोठी झाली तेव्हा तिचे नाव राणी लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. नंतर लक्ष्मीबाईंचे विवाह ठरला. लक्ष्मीबाईंचा विवाह झाशी संस्थानच्या राजासोबत ठरला. झाशी संस्थानच्या राजासोबत ठरला. झाशी संस्थानच्या राजासोबत ठरला आणि ती त्या दिवशी खूपच छान दिसत होती. छान दिसत होती, कारण की तिथलच्या दासींनी तिचा खूपच सुंदर खूप सुंदर तिला खूप सुंदर सजवले होते आणि खूप छान तिने साज असा घातला होता. लक्ष्मीबाई ही खूपच छान राणी लक्ष्मीबाई ही खूपच छान दिसत होती. तिचा विवाह झाल्यानंतर काही वर्षानंतरच तिला सुद्धा पुत्र प्राप्ती झाली. सर्व आनंदात खुशालीच होती. धन्यवाद.